नमस्कार. आज सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन. या दिवसाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. भारत हा काही मोजक्या देशांपैकी एक असा एक देश असेल की जिथे स्वातंत्र्य दिवस आणि प्रजासत्ताक दिवस असे वेगवेगळे पण तेवढ्याच उत्साहाने साजरे केले जातात. कारण जगभरात एकशे बावन्न ते एकशे त्रेपन्न असे देश आहे की ज्यांनी स्वतःचं राष्ट्र प्रजासत्ताक म्हणून घोषित केलेलं आहे. याचाच अर्थ ते परकीय सत्तेच्या अंमलातून आपली सुटका करून स्वतंत्र झालेले देश आहे. पण त्यांचा स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन हा बऱ्यापैकी एकच असतो. मग भारताचा प्रजासत्ताक सत्ताक आणि स्वातंत्र्य दिन मात्र वेगवेगळ्या दिवशी साजरे केले जातात, असं का असेल? कारण आपल्याला स्वातंत्र्य जरी पंधरा ऑगस्टला मिळालेलं असलं आणि पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन म्हणून आपण साजरा करत असलो तरीसुद्धा एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत आपल्याला आपलं स्वतःचं असं संविधान लिहून झालेलं नव्हतं आणि आपण ब्रिटिश रूलनुसारच आपले जे काही आचरण असेल किंवा आपले जे काही नियम होते ते ब्रिटिश रूलनुसार होते. पण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपलं संविधान लिहून झालं आणि मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून हे संविधान प्रत्यक्ष अंमलात आणलं गेलं. घटनेचा कलम तीनशे चौऱ्याण्णवनुसार राज्यघटना एकोणीसशे पन्नासपासून लागू करण्यात आली. याचाच अर्थ आपल्या देशाने खऱ्या अर्थानं पूर्ण स्वराज्य मिळवलं होतं आणि आपला देश खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक सुद्धा झाला होता. आता तसा विचार केला ना तर काहींना प्रश्न पडू शकतो की आपल्याला खरं तर सव्वीस नोव्हेंबरला संविधान लिहून पूर्ण झालं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी ते लिहिलं गेलं, मग खरं तर सव्वीस नोव्हेंबर ही दिव हा दिवस प्रजासत्ताक असायला हवा होता, मग सव्वीस जानेवारी नेमकं का आपण स्वीकारली? कारण बघा, भारतीय स्वातंत्र्य मिळण्याच्या काही वर्षाआधी अनेक चळवळी उभ्या राहिल्या, स्वातंत्र्याचा लढा उभा राहिला आणि त्या काळामध्ये अनेक आंदोलनं होत होती, अधिवेशनं होत होते. त्या काळात काँग्रेसचे सुद्धा काही अधिवेशनं होत होती. मग असंच काँग्रेसच्या एका अधिवेशनाच्या वेळी, म्हणजे काँग्रेसचं लाहोर अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशनाचे अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू होते, तर त्यांनी त्या अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्याची मागणी केलेली होती. आता तुम्ही म्हणाल स्वराज्य हे स्वराज्य असतं, स्वातंत्र्य हे स्वातंत्र्य असतं, पूर्ण स्वराज्य अर्ध स्वराज्य असं काय आहे? तर बघा काय होतं की ब्रिटिश राजवटीमध्ये आपल्या इथले काही जे नेते होते त्यांनी ब्रिटिशांच्या या मताशी सहमत होते की कारभार आपण चालवायचा, परराष्ट्र धोरण सुद्धा आपण ठरवायचं, निर्णय आपण घ्यायचे, आपला देश आपण चालवायचा, पण शेवटी अंतिम निर्णय किंवा अंतिम प्रमुख हा इंग्लंडचा राजा असेल. आणि त्याकाळी म्हटलं जायचं की ब्रिटिशांचा सूर्य कधीही मावळत नाही, हेड ऑफ the state ब्रिटनच राहील.
त्यावेळी आपल्या येथील इथल्या काही नेत्यांनी त्याला विरोध केला. मग त्याचवेळी काँग्रेसचं लाहोर अधिवेशन ज्यावेळी झालं होतं एकोणीसशे एकोणतीसला, तर त्यावेळी पंडित जवाहरलाल जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली ते पार पडलं होतं. आणि त्या अधिवेशनाच्या एकतीस डिसेंबर या दिवशी आपल्या भाषणामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी आम्हाला पूर्ण स्वराज्य हवं अशी मागणी केलेली होती. म्हणजे आमचे निर्णय आम्ही घेऊ, आमच्या आम्ही कुणाच्याही अधिपत्याखाली राहणार नाही, ही या ठिकाणी मागणी होती. मग त्यांनी या ठिकाणी अजून एक घोषणा केली होती की म्हणजे आता बघा पुढची जे जानेवारी महिना येईल, म्हणजे जवळजवळ त्यांनी एकोणीसशे एकोणतीसला भाषण केलं होतं, तर एकोणीसशे तीसचा जो काही जानेवारी महिना आहे त्या जानेवारी महिन्याचा चौथ्या रविवारपर्यंत आम्ही स्वातंत्र्य मिळवू आणि त्या दिवशी प्रत्येक व्यक्तीने आपला स्वतंत्र तिरंगा ध्वज फडकवायचा आहे. आणि मग जरी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत असलो तरी सुद्धा सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस पासून आपल्या इथे तिरंगा फडकवला गेला. भलेही आपल्याला स्वातंत्र्य नंतर मिळालं, पण तिरंगा मात्र एकोणीसशे तीस पासून फडकवला जायला लागला. बघा, प्रत्येक आंदोलनाला जसं कर्तबगार नेत्यांची गरज असते, त्याच्या कैकपट अधिक बलिदान करायला निघालेल्या स्वयंसेवकांची जास्त आवश्यकता असते. आपल्याला बोटावर मोजता येणारे नेते माहीत आहे, बोटावर मोजता येणाऱ्या नेत्यांची नावे माहीत आहे, पण आपल्याला अनेक असे कार्यकर्ते आहे जे पडद्यामागे होते की त्यांना आपण विसरून गेलेलो आहे. पण हेच कार्यकर्ते होते की ज्यांनी जीवावर उदार होऊन तिरंगा फडकवण्यासाठी ते पुढे येत होते. कारण सर्वत्र पेटलेल्या वातावरणात सगळ्यांच्या मनात देशभक्तीची भावना होती, अगदी काबाड कष्ट करणाऱ्यांपासून तर अगदी राजकीय घराण्यातील लोकांपर्यंत सुद्धा. कारण ब्रिटिश राजवटीमध्ये तिरंगा फडकवणं हे काही साधं सुद्धा काम नव्हतं. म्हणजे त्या ठिकाणी म्हटलं जातं की येथे पाहिजे जातीचे येऱ्या गबाळ्याचे काम नाही, कारण पोलिसांचा लाठीमार व्हायचा, अनेक क्रांतिकारकांना जेलबंद केलं जायचं, अनेकावर गोळ्या झाडल्या जायच्या, रक्तपात होत होते, अन्याय अत्याचार होत होते, सगळे सहन करावे लागायचे. मग यामध्ये स्त्रिया त्याही काही मागे नव्हत्या. अनेक महिलांनी सुद्धा हाल अपेष्टा सोसलेल्या आहेत. आपल्या लेकरा बाळांच्या प्रियजनांच्या विरहामध्ये त्यांनी सुद्धा तुरुंगात दिवस काढलेले आहेत. त्याचं एक ताजं म्हणजे त्याचं एक उदाहरण मला या ठिकाणी सांगायला आवडेल. बघा, एकोणीसशे बेचाळीसची चळवळ झाली होती आणि या चळवळीमध्ये अनेक कार्यकर्ते जेलबंद झाले होते. यामध्ये महिलाही मोठ्या प्रमाणात होत्या. यामध्ये सिंधू देशपांडे, इंदुताई केळकर, वत्सला आपटे आणि अजून सोबत काही चार पाच मुली या सगळ्या येरवडा जेलमध्ये बंद झाल्या. आता सव्वीस जानेवारी आली, झेंडा तर फडकवायचा आहे, म्हणजे यामध्ये सिंधुताई देशपांडे या समाजवादी पक्षाच्या नेता म्हणून पुढे त्या प्रसिद्ध झाल्या. मग ह्या जेलमध्ये असताना त्यांनी ठरवलं की आपल्याला झेंडा तर फडकवायचा आहे, पण फडकवायचा कसा? झेंडा जेलमध्ये असताना झेंडा आणायचा कुठून? तर या महिलांनी एक शक्कल लढवली. कुणाची हिरवी साडी असेल, कुणाची पांढरी साडी असेल, कुणाची केसरी साडी असेल, या सगळ्या साड्या त्यांनी त्या म्हणजे काय म्हणतात महिला पोलिसांच्या मदतीने गोळा केल्या. त्या ठिकाणी साड्यांना कापून त्यांनी झेंडा शिवला आणि त्या त्यावर एका कोळसाने म्हणजे त्या ठिकाणी जे स्वयंपाकघर असतं तिथल्या कोळशाने त्यांनी अशोक चक्र त्या साडीवर काढलं आणि येरवडा जेलवर या सगळ्या महिलांनी मध्यरात्री बारा वाजता सव्वीस जानेवारीला गांधीजींच्या आदेशाने झेंडा फडकून झेंडावंदन केलं. म्हणजे बघा केवढं जिगरीचं काम आहे. एकतर जेलमध्ये आहे, सगळ्या बंदीखान्यात आहे आणि त्यातल्या त्यात ब्रिटिश राजवटीच्या येरवडा जेलवर मध्यरात्री बाराला झेंडा फडकवणाऱ्या या महिला खरं तर किती कर्तबगार असतील, किती लढवय्या होत्या. पण पुढे या कामासाठी त्यांना अंधार कोठडीची शिक्षा सुद्धा भोगावी लागली. कारण हा झेंडा आमचा राष्ट्राभिमान आहे आणि त्याचे त्यासाठी आम्ही जीव द्यायला, रक्त सांडायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही, अशी प्रत्येक महिलेची त्या ठिकाणी अट होती. मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस पासून ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत सव्वीस जानेवारी हा दिवस एक स्वतंत्र दिनाप्रमाणे साजरा केला गेला असला तरी सुद्धा संपूर्ण स्वातंत्र्य किंवा पूर्णतः प्रजासत्ताक सार्वभौम राष्ट्र हे भारतीय राज्यघटना, भारतीय संविधान मिळाल्यानंतर बनलं. आपल्या राष्ट्राची आचारसंहिता म्हणजेच संविधान आहे. पण आत्ता संविधानाची अंमलबजावणी खऱ्या अर्थानं होते का? आपण खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक झालोय का? हे प्रश्न काही अंशी आपल्याला पडत असतील तर महत्त्वपूर्ण मुद्दे आपण लक्षात ठेवायला हवे. संविधानाची प्रस्तावना आपल्याला काय सांगते? तर आम्ही भारताचे लोक, त्या ठिकाणी मग आम्ही अमक्या जातीचा, मी अमक्या धर्माचा, अमक्या राज्याचा, अमक्या जिल्ह्याचा नाही, तर आम्ही भारताचे लोक, मी प्रथम भारतीय आणि शेवटीही भारतीय, ही भावना ज्यावेळेस आपल्या प्रत्येकाच्या मनात रुजायला लागेल तेव्हा खऱ्या अर्थानं आपलं राज्य, आपला देश हा प्रजासत्ताक राहील. तसेच संविधानातील काही महत्त्वपूर्ण मुद्दे म्हणजेच आपला देश हा सार्वभौम आहे, म्हणजे आपल्यावर कुणाचीही सत्ता नाही हे लक्षात ठेवायला हवं. आपण समतावादी आहोत म्हणजे विषमतेला इथे थारा नाही. आपण धर्मनिरपेक्ष आहोत म्हणजेच आपण आपल्या धर्माचा आदर करताना इतर धर्माचा निरादर आपल्याकडनं होता कामा नये. लोकशाही राष्ट्र राष्ट्रीय एकात्मता जोपासण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. तसेच घटनेचा शेवट सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्द्याने झालेला आहे. बघा, प्रत्येक नागरिकाला काही गोष्टी मिळायला हव्या. काय आहे तर न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही प्रत्येकाला मिळायलाच हवी. आज आपल्याला खऱ्या अर्थानं प्रश्न पडतोय की ती मिळते का? आज बीडसारखे प्रकरण होत आहेत, परभणीसारखे प्रकरण होत आहेत, तेव्हा हे प्रश्न पडणं साहजिकच आहे. एखाद्या व्यक्तीचा निर्घृण खून होतो आणि गुन्हेगाराला पाठीशी घातल्या जातं. इथे मला एक प्रश्न पडतो ना की बघा, महत्त्वपूर्ण मुद्दा आहे, एखाद्या समाजातून एखादा गुन्हेगार निर्माण होत असेल तर आपण समजू शकतो, पण ज्यावेळी गुन्हेगाराचं समर्थन करणारा निर-, समाज जर निर्माण होत असेल ना, तेव्हा खऱ्या अर्थानं राष्ट्राभिमान धोक्यात येणार आहे.
आणि दुसरा मुद्दा की ज्यावेळी एका भर कार्यक्रमामध्ये ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको संमती दो भगवान हे भक्तिगीत म्हणणाऱ्या स्त्रीला किंवा व्यक्तीला स्टेजवरनं खाली उतरवल्या जातं, कुणाच्या तरी धार्मिक भावना दुखावल्या जातात हे कारण तिथे दिलं जातं, तर मग आपण धर्मनिरपेक्ष आहोत का, की आपण स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं आहोत का, हे प्रश्न आपोआप निर्माण होत असतील. प्रत्येक नागरिकाला समान दर्जा, समान संधी मिळते का? आणि आपण या देशातील, या ठिकाणी देशातील प्रत्येक नागरिक एकमेकांबद्दल बंधुभाव किंवा बंधुता जोपासतोय का? म्हणजे माणूस म्हणून आपण प्रत्येकाला माणस प्रत्येक माणसाशी माणसासारखं वागतोय का? एवढा प्रश्न जरी प्रत्येकाला पडला तरी सुद्धा आपण खऱ्या अर्थानं संविधानाची अंमलबजावणी करतोय असं म्हणायला हरकत नाही. ज्यावेळेस घटनेचं गणराज्य किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आपल्याला संविधान दिलं, लोकतंत्र किंवा गणतंत्र राष्ट्र राष्ट्राला समर्पित केलं संविधान, त्यावेळेस त्यांनी काही महत्त्वपूर्ण मुद्दे सांगितले होते. काही दिवसांपूर्वी एक मुद्दा गाजला होता की संविधान चांगलं आहे की वाईट आहे, हा मुद्दा संसदेत चर्चेला गेला. पण घटनेचं गणराज्य सोपवताना डॉक्टर बाबासाहेब म्हण म्हणाले होते की संविधान कितीही चांगलं असलं ना तरीही त्याची अंमलबजावणी करणारे जर नालायक आणि निष्क्रिय असतील तर ते वाईट ठरेल. आणि संविधानात जर त्रुटी असतील, जरी ते वाईट असलं तरी त्याची अंमलबजावणी करणारे जर लायक आणि सक्रिय असतील तरच ते चांगलं ठरेल. मग त्याची अंमलबजावणी कोण करतं? तर कोण? तर आपण सर्व, एकतर सर्व पक्षापक्ष आणि जनता म्हणजेच आपण. म्हणून राष्ट्राभिमान आणि देशप्रेमी असं म्हणून घेणाऱ्या प्रत्येकाला संविधानाबद्दल आदर असलाच पाहिजे, त्याची अंमलबजावणी करता आलीच पाहिजे. कारण संविधान हमारा गर्व है, ये हर भारतवासी का धर्म है. म्हणून आपल्या इतर धर्मग्रंथांप्रमाणेच संविधान घरात घरात असायला हवं. भलेही संविधान वाचता आलं नाही तरी चालेल, ते जगता यायला हवं. आणि हा दिवस अतिशय उत्साहात साजरा करत असताना यासाठी बलिदान देणाऱ्या, समर्पित होणाऱ्या आपल्या क्रांतिकारकांना, वीर जवानांना विनम्र अभिवादन करून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि मी Dr.BHARTI MADHAWAI इथेच थांबते. धन्यवाद.